गरबा दांडिया रसिकांचे ठाण्यातील सर्वात प्रसिद्ध आणि आवडते ठिकाण म्हणजे संकल्प प्रतिष्ठानचा संकल्प दांडिया उत्सव. हा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे. संकल्प प्रतिष्ठान म्हणजे उत्सव आणि परंपरा जपणारे एक अनोखे नाते. संकल्प प्रतिष्ठानतर्फे विविध सण उत्सव समाजातील घटक एकत्रित येऊन या ठिकाणी गुण्यागोविंदाने साजरे करतायत. शिवसेनेचे उपनेते रविंद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली आपला दांडिया संकल्पचा दांडिया उत्सवाचा पाचवा दिवस आनंदात आणि जल्लोषात संपन्न झाला. यावेळी दांडिया रसिकांनी संकल्प दांडियामध्ये मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. लहानांपासून ते ज्येष्ठांपर्यंत या ठिकाणी सहभाग पाहायला मिळाला. या दांडिया सोहळ्याअंतर्गत यंदाचे विसावे वर्ष असून दांडियाच्या पाचव्या दिवशी सुप्रसिद्ध अभिनेत्री कृष्णा अभिषेक, मराठी कढीपत्ता चित्रपटाचे कलाकार भूषण पाटील, रिद्धी कुमार, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मीनिवास मालिकेची टीम तसेच तारिणी मालिकेची टीम या सर्व कलाकारांमुळे कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आली. तसेच उपस्थित मान्यवरांमध्ये माजी नगरसेविका आशा संदीप डोंगरे या देखील उपस्थित होत्या. सदर रास गरब्यानंतर उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते रविंद्र फाटक यांच्या मार्गदर्शनाखाली विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका जयश्री फाटक, माजी नगरसेविका नम्रता फाटक, इतर मान्यवर पदाधिकारी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.